हाय, आज होता गुरुवार, संध्याकाळचा टाईम आहे आणि तुम्ही पण पूजा वगैरे केलीच असेल. मार्गशीर्ष महिन्याचा प- पहिला गुरुवार आहे तर तर छान पूजा वगैरे केली मी आणि जे म्हणते पोथी वगैरे ते वाचली. आणि म्हणजे आता संध्याकाळचा टाईम झाला आहे, संध्याकाळचा दिवा लावायचा आहे. तर आधी आपण व्हिडिओ बोलून घेऊया, व्हिडिओ काढून. तर ठीक आहे, पूजा झाली आहे, सगळं झालं आहे. आणि आता जे काय आहे ते मग संध्याकाळचा स्वयंपाक. आता तुम्ही संध्याकाळचा स्वयंपाक म्हटलं तर काही ना काही गोड आपल्याला द्यावं लागते किंवा शिरा, खीर, जसं ज्याला वाटते तसं. तर ठीक आहे. तर आज आपण बोलूया, एक आठवण म्हणून सांगते मुंबईची. मुंबईची म्हणजे काय झालं होतं, एकदा माझ्या बहिणीचं लग्न होतं त्या टायमाला. ती तिचं लग्न म्हणजे सगळं माझी मम्मी लग्न जुळलं तिचं तेव्हाच सांगायला लागली की म्हणजे माझी मोठी आई, माझ्या मम्मीची मोठी बहीण, ती असते मुंबईला. तर ती काय म्हणे मला माझं माझ्या घरी पण लग्न आहे, माझी मम्मी माझ्या मुलीचं, आणि मला तिकडे पण जायचं आहे. पण आधी आमच्या घरी लग्न झालं माझ्या बहिणीचं. तर आधी आमच्या घरी लग्न झालं, छान मस्त ते पूर्ण सुखरूप होऊन गेलं. आणि मग नाही का ते मग तिचं लग्न झालं, मग माझी मम्मी माझ्या घरी आली आणि म्हणायला लागली, अरे माझं माझं म्हणजे दिवस येत आहे आता मुंबईला जायचे. म्हणजे आधी जाऊन होती ती असंच, पण आता घरचं लग्न म्हटलं तर बहिणीच्या घरचं मुलीचं लग्न म्हटलं तर वेगळंच पडते थोडं, आपली आपली फिलिंग येते असं आहे. तर मग माझ्या घरी आली, अशीच काहीतरी काम होतं तर मग ती म्हणायला लागली मला, अरे मग माझं तर आता म्हणजे जवळजवळ येत आहे दिवसं, मला जायचे. त्यांनीच म्हणजे सगळं रिझर्वेशन बघा ना, म्हणजे त्यांनीच सगळं रिझर्वेशन. आणि माझी मम्मीच म्हणून नाही, म्हणजे माझे मामा, माझ्या मावश्या आहेत त्या सगळ्या, त्यांची मुलं जसं आम्ही वगैरे <laughs> तर असे सगळ्यांना ते म्हणजे बोलवत होती की या बा, सगळं म्हणजे आम्ही करतो असं छान वगैरे नाही का.
तर मग नाही का त्यां पूर्ण रिझर्वेशन आधीच आधीच करून ठेवलं त्यांनी. म्हणजे आता हे जसे डिसेंबर आता चालू म्हणजे नोव्हेंबर संपून डिसेंबर चालू होईल, तर ती आधीच म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये वगैरेच रिझर्वेशन करून ठेवल्या होत्या त्यांनी. सगळ्यांना आधीच विचारून. जसं मुलींचं मु लग्न जुळलं, ते मुहूर्त वगैरे पत्रिका वगैरे निघल्या, तसेच ते नाही का म्हणजे म्हणजे पत्रिका छापायच्याच होत्या, पण जसं जे जग लग्नाची तारीख जुळली तेव्हाच ते म्हणजे त्याच टायमाला त्यांनी ते सांगितलं आणि या म्हटले. तर काय झालं, अरे मग सगळ्यांना बोलवलं. मग आम्हाला माहीतच नाही, कारण की घरी लग्न असल्यामुळे आम्ही तेवढं म्हणजे बो त्यांनी विचारलं, पण आम्ही म्हटलं अरे घरी लग्न आहे, हाच पूर्ण हे थकवा होईल बहिणीचं लग्नामुळे, तर नाही जाऊ, असं तसं म्हणजे मग म्हणायला लागली. पण म माझ्या मम्मीचा उत्साह बघून <laughs> माझ्या मम्मीचा उत्साह बघून, अरे मला तर जायचं आहे, माझ्या बहिणीच्या घरी लग्न आहे, मी अशी करीन तशी करीन, अशी म्हणजे म्हणतात ना चिडवल्या चिडवल्या चिडवल्यासारखी म्हण नाही, मी शब्द काढत आहे तो, पण ते म्हणजे अशी करत होती, अरे मला मला नवीन पुन्हा साड्या घ्यावं लागेल, मला ज्वेलरी घ्यावं लागेल छान, त्याच्यावर हे करायला मला मला फोटो काढा काढायचे आहे तिथं छान. आता मुंबई म्हटलं तर आहे की नाही वेगळंच थोडंसं फील. तर मग नाही का ती आली ना माझ्या घरी तशी बोलायला लागली. त्यांच्या सगळ्या तिकिटे झाल्या होत्या त्यांच्या सगळ्या. तर मला काय असं वाटलं, अरे मी पण जाते मग <laughs> मी पण जाते अशी म्हणून मग मी एक शब्द अशी म्हणजे आमचा स्वयंपाक वगैरे झाला होता, संध्याकाळचा टाईम आहे, तर संध्याकाळ स्वयं स्वयंपाक वगैरे छान झाला होता, जेवण वगैरे आम्ही जेवण करून बसलो होतो असंच, म्हणजे आता जसं मोबाईल टी व्ही वगैरे पाहत. तर ती मग अशा गोष्टी काढत होती, अरे असं झालं तसं झालं, मी आधी पण जाऊ ना आपण कसं बघितलं आहे, पण पुन्हा दुसरं पुन्हा मला बघायचं आहे, जे राहिलं होतं ते हे ते नाही का, अशी म्हणून सांगत होती. तर ते पाहून मग मला पण मम्मी म्हटलं मी पण येते, तू बोल म्हटलं की बडी मम्मीला की आम्ही येत आहो वगैरे असं वगैरे म्हणून. तर ठीक आहे मी म्हटली ठीक आहे. मग माझं पाहून माझी बहीण पण काय म्हणते, अरे तू जात आहे तर मी पण येते, अशी ती पण, तिला पण म्हणजे असं वाटलं की अरे म्हणजे कोणतरी सोबत आहे बोला, एवढे सगळेजण जात आहे, म्हणजे माझ्या मम्मीकडले मामा, त्यांची मुलं जे आमचे भाऊ भावंड आहेत ते वगैरे, मावशा सगळे, ते मामांचे मुलं असे म्हणजे ते मामी वगैरे त्यांच्या पत्नी जे मा मामांच्या आहे, असे सगळेजण आम्ही किती बा बारा पंधरा जण असे मिळून असे गेलो होतो. तर ती पण म्हटली अरे आम्हाला पण जायचं आहे आता. तर मग रिझर्वेशन झालं होतं, रिझर्वेशन पूर्ण फुल त्यांचं, म्हणजे आधीच करून ठेवलं होतं, आणि वेळेवर रिझर्वेशन तर मिळत नाही हे सगळ्यांनाच माहीत असते. तरी तरी पण नाही का आम्ही ट्राय केला आणि ते केलं रिझर्वेशन केलं रिझर्वेशन. तर सीट म्हणजे रिझर्वेशन झालं, कन्फर्म वगैरे झालं, पण ज्या बोगीमध्ये त्या म्हणजे त्यांच्या सीटा होत्या त्याच्यामध्ये नाही झालं, ते दुसऱ्या दोन तीन याच्यामध्ये ते लाईन असते त्या दुसऱ्या डब्यामध्ये झालं आमचं.
आता कसं बाया मुली म्हणल्यासारखं तर मग कसं त्यांनी वेगळं पाठवणार, असं आहे. तर ते आप पहिलंच कळते आपल्याला, ठीक आहे. तर आता कसं करायचं कसं करायचं, तर मग अरे असं तर आहे रे. मग जे वेळेवर आम्हाला तिथं गेल्यावर माहीत झालं की आमचं सगळं झालं आहे, आमची पॅकिंग वगैरे झालं आहे, रिझर्वेशन म्हणजे कन्फर्म व्हायचं होतं जेव्हा आम्ही निघलो, कारण की वेळेवरचंच झालं होतं, ते पंधरा दिवसाच्या अगोदरचं गोष्टी होत्या त्या. तर ते माहीतच व्हायचं होतं की आमच्या दोघींचं रिझर्वेशन व्हायचं आहे म्हणून. तर काय झालं, मग आम्ही गेलो. मग आम्ही म्हणजे मामा होते त्यांना विचारलो, अरे मामा कसे म्हटलं, कसं म्हटलं मामाजी, आमचं तर रिझर्वेशन म्हणजे कन्फर्म नाही दिसत आहे, म्हणजे झा गेल्यावरच ते माहीत झालं आम्हाला, तर कम कन्फर्म नाही दिसत आहे, कसं करायचं. तर मग आमचे मामा वगैरे मावशी वगैरे त्यांना फोन लावला. त्यांनी म्हटले की बघा आम्ही माणसं आम्ही कुठेही म्हणजे जाऊन हे करू शकतो, म्हणजे ॲडजस्टमेंट करू शकतो, तुम्ही या, आपण बघून घेऊ. बघा किती छान असं म्हणजे असे म्हटले त्यांनी म्हणून म्हणजे पुन्हा उत्साह वाढला, अरे आपलेच लोक आहे, बरोबर आहे, सांभाळून घेतील, असं झालं तसं झालं. तर मग आम्ही गेलो, सगळं म्हणजे पॅकिंग वगैरे सगळ्या झाल्या छान छान. सा आता बहिणीच्या लग्नात तर मग शॉपिंग झालीच होती छान. पुन पण तरी पण नाही का घेतल्या एक दोन साड्या घेतल्या राहोबा, म्हणजे छान आपल्याला फिरायचं असेल, फोटोशूट करायचे असेल बाहेर म्हटलं तर आपलं पाहिजेच क कपडे जास्तचे. तर मग पुन्हा सा साड्या घेतल्या छान, पटकन ब्लाऊजं शिवून घेतले त्याच्यावरचे, जे कोणी ड्रेस लावणार आहे, वन पीस लावणार आहे ते पण बघितले, कारण की तिकडं जास्त तोच पॅटर्न असते. तर मग ते पण केलं, सगळं शॉपिंग वगैरे झाली. मग गेलो आणि मग बसलो सगळेजणं मिळून. ते तिकून आले मामा वगैरे, मावशी मावशी वगैरे मावशी वगैरे, आम्ही इकडून भेटलो, म्हणजे एकत्र बसलो. आणि छान म म्हणतात ना मग डब्बा वगैरे घेऊन जावं लागते, तर डब्बा वगैरे आधीच मग छान पनीरची भाजी वगैरे छान मस्त, मे मेथीचे सुकडे, जसे याच टायमाचा टाईम आहे तो, तर म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरचाच. तर छान असे भाज्या निघल्या होत्या ना, तर छान मस्त मेथीचे सुकुडे वगैरे, मेथीचे पराठे आणि पनीर असं वगैरे छान मस्त बढियापैकी डब्बा नेला होता. मग सगळे सगळेजण मग आपापले डबे वगैरे काढून मग संध्याकाळचा टाईम होता, म्हणजे संध्याकाळचीच होती ट्रेन. तर मग बसलो होतो आणि छान असं बढिया स्वयंपाक झाला होता. स्वयंपाक म्हणजे सगळेजण आपले डबे का खोलले की घमंग वास यायचे सगळे सगळे डब्यामधून. तर छान मस्त जेवण केलं, ते झालं. आणि मग नाही का झोपाच्या टायमाला आता प्रॉब्लेम ते येणारच, कारण की मग कसे मग काय केले माणसं, म्हणजे जे मुलं वगैरे मामांचे मुलं वगैरे होते ते त्यांनी मग दोघे दोघे सोबत सोबत, जे मामाची मुलगी होती ते पण छोटी होती, मग ते आपल्या आईसोबत झोपली त्या सीटवर. मामाचा मुलगा होता ते मग अशी मावशी छोट्या मुली होत्या त्या, म्हणजे असं ॲडजस्टमेंट करून मग आम्ही इतकं छान गेलो का नाही मुंबईला, इतकं मस्त म्हणजे वाटलं की नाही प्रवास म्हणतो ना ते. मग ते की क सकाळलाच पोचलो आम्ही. सकाळला किती काय म्हणते चार चार वाजले होते. चार साडेचार असे झाले होते. सकाळच्या टायमाला पोहोचलो आम्ही. सकाळच्या सा टायमाला पोहोचलो. आणि आता कसं करायचं, म्हणजे सकाळी कोण येणार न्यायला आपल्याला, रिसीव्ह करायला? <laughs> आता प्रश्न येते. <laughs> तर मग ते तर ब तिथं बसा असतात, ते काहीतरी एक नंबर दोन नंबर काही म्हणजे ते माहीत नाही तेवढं, पण असतात. तर मग ते मामाला पूर्ण माहीत होतं, मामाला माझ्या मम्मीला सगळं माहीत होतं. मग त्यांनी त्या बसमध्ये बसलो आम्ही आणि मग त्यांच्या ते कॉलनीमध्ये गेलो. आणि मग कॉलनीमध्ये असे जात नाही, म्हणजे त्या रोडाने आम्ही बसून म्हणजे त्या बसस्टँडवर उतरलो आणि त्या कॉलनीचा रस्ता धरलो होतो. तर तेवढ्यात ते मोठे बाबा माझे, म्हणजे मोठे ह्याच्याच मुलीचं म्हटलं ना, तर मोठे बाबा माझे मोठे वडील न्यायला आले. छान असं म्हणजे नाही का रिसीव्ह करायला आले. छान फुलं, इतकं फुलं वगैरे घेऊन आले बरं, फुलं म्हणजे असे गु गुलाबाचे वगैरे नाही का, जसे आज जमतात तसे छान फुलं घेऊन आले आमच्यासाठी, म्हणजे आम्हाला welcome करायला. तर इतकं मस्त त्या टायमालासुद्धा बघा, म्हणजे मी सांगायचा प्रयत्न करताय की मुंबईचे लोकं इतके म्हणजे मायाळू बोलण्यासाठी म्हणजे आणि मदत करण्यासाठी इतके म्हणजे छान असतात ना. आता मी म्हणत आहे पण माझा व्हिडिओ हां ठीक आहे, जाऊ दे ते. तर नाही का इतके प्रेमळ आणि इतके म्हणजे छान असतात ते लोकं की म्हणजे ते म्हणतात ना, जी दिल छून गेला <laughs> असं म्हणून. तर इतकं बढिया ते मस्त होतं ना. मग काय झालं, मग ते न्यायला आले. मग त्या कॉल म्हणजे ते जे फ्लॅट असतात त्यांना सेपरेट फ्लॅट केला होता आमच्यासाठी, जर चा चार पाच त्यांनी फ्लॅट केले होते. तर त्यांचा तर होता सेपरेट, पण आता पाहुणे त्यांच्या घरी लग्न आहे, ते तिकडे फ्लॅटच असतात. तर सगळ्यासाठी म्हणजे चार चार जणं राहा बा इथे छान म्हणजे नाही का, पाण्याची वगैरे सोय, म्हणजे हिवाळ्याचाच टाईम होता तर मग गरम पाण्याची वगैरे सोय छान असं मस्त म्हणजे त्यांनी welcome करून आम्हाला, म्हणजे आता संध्याकाळ रात्रीचाच म्हणजे संध्याकाळचाच वेळ होता, म्हणजे आता चार पाच वाजता म्हटलं तर सकाळचा एखादी टाईम. तर मग आम्ही गेल्या गेल्या नाही का झोपलो, आधी झोपलो, म्हणजे आंघोळी नाही काही नाही, आणि आधी पहिले झोपलो झोपलो आणि मग नाही का त्यां त्यांनी मग झोपलो तर मग त्यांनी आम्हाला डिस्टर्ब पण नाही केले की जाऊ दे म्हणजे प्रवासातून आले आहे तर आराम करू द्या असे वगैरे म्हटले. मग त्यांनी आले बारा वाजता आम्हाला उठवायला, सगळेजण आम्ही जिथं म्हणजे सगळ्यांना रूमा दिल्या होत्या, तर त्यांनी आपल्या रूममध्ये सगळ्यांना मग आम्हाला त्यांनी उठवायला आले आले होते, उठा की नाश्ता वगैरे करून घ्या असं वगैरे म्हणून. मग आमची <laughs> गडब गडबड चालू झाली की बा म्हणजे नाही का उठा, मग बाथरूम बाथरूमला जा असं वगैरे ते झालं. मग जसे जसे गेलो आणि मग तेच आंघोळी वगैरे झाल्या छान, म्हणजे कपडे लावून. मग त्यांनी नाश्ता पाठवला होता छान, त्यां ते साऊथ इंडियन इडली वगैरे ते वगैरे पाठवलं होतं, डोसे वगैरे पाठवले ते ते केलं छान. म्हणजे असं इतकं म्हणजे म्हणतात ना, खूपच छान म्हणजे आमची सोय केली. तर मग तिथून मग आलो, काय म्हणतात मग, म्हणजे त्या त्या दिवशी जर आम्ही पोहोचलो ना, त्या दिवशी त्यांच्याकडे मेहंदी होती. तर मग छान नाश्ता वगैरे केला. नाश्ता झाल्यावर लगेच, आता म्हटलं ना बारा वाजेपर्यंत आम्ही झोपूनच होतो, लगेच नाश्ता केला. अरे लगेच <laughs> नाश्ता झाल्यावर लगेच नाही का म्हणते, ठीक आहे अभी नाश्ता हो गया, अभी खाना खा लो. ठीक आहे म्हटलं. मग थोडं नाश्ता सगळेजण केले होते, मग थोडं म्हटलं हलकं जेवण नाही का करूया. तर मग ठीक आहे म्हणे, आम्ही हलकंच जेवण बनवतो म्हणे. तर ठीक आहे म्हटलं. तर मग साधी वरण भात भाजी पोळी असंच होतं, ज्यांना म्हणजे खायचं असेल जसं भात भात खायचा आहे भात, पोळी खायची असेल पोळी, तर आम्ही आपल्या हिस आणि स्वीट ठेवत होते पुन्हा. तर असं करून मग छान जेवण केलो. लगेच मग सांगायला आले, अरे तयारी करा, गाड्या निघत आहे तुम्ही, म्हणजे म ते हॉल केला होता त्यांनी छान मोठा पॅलेस टाईप, तर तिथं जायचं आहे म्हणे, चला जायचं आहे म्हणे, तर तयारी करा म्हणे आधी. तर पुन्हा जेवण झाल्यावर थोडा आराम करू म्हटलं. <laughs> माहीत आहे ना, जेवण झालं तर थोडंसं आरामच पाहिजे. बघा, जेव्हा आपल्याकडे काम असते तेव्हा नाही का म्हणजे काही वाटत नाही, जेव्हा काम <laughs> असं वाटते झोप झोपा मस्त रिलॅक्स राहावं असं असते. तर आम्हाला वाटलं आम्ही झोप म्हणजे थोडंसं आराम करूया, तर नाही केलं. मग मग ते तसंच मग जेवण झालं थोडंसं, मग बोलणं झालं असं तसं, हे छान झालं, छान झालं, असं जे नाश्ता आणला तो छान झाला, जेवण आणलं ते छान झालं, अशा वगैरे म्हणून नाही का. तर ते बोलणं झालं. मग तसंच बोलता बोलता मग आम्ही तयारी क तयारा करायला लागलो. तयाराला झाल्या पूर्ण साड्या वगैरे सगळेजण लावले, जे ज्यांना ड्रेसअप क करायचा होता, माणसं बाया जे आहे ते ते सगळं लावून मग आम्ही मेहंदीला गेलो. तिथं पण मग मेहंदीवाली लावली होती त्यांनी, ते म मुलगी अलग म्हणजे बसून ते मेहंदीचं आपलं हे करत होती, आम्हाला पण मग मेहंदी लावून देत होते. इतकं म्हणजे छान वाटत होतं. तर इतकं छान. आणि पुन्हा डी जे वगैरे लावला होता, तर पुन्हा मजा. आता लग्न म्हणलं तर डी जेचं पाहिजेच, डी जे डी जेशिवाय तर होणार नाही. तर मस्त मग छान मेहंदी मेहंदी लावलं आणि मग पुन्हा डी जे लागला तर नाचायला लागलो, असं झालं. तर मग खूप म्हणजे मज्जा केली, खूप छान. तेच मग आणि त्यांनी नेणं आणणं नेणं आणणं असंच करायचे. मग पुन्हा संध्याकाळ झाली, पुन्हा जेवण करायला, जेवण जेवण जेवणाशिवाय तर होतच नाही. जेवण पा जेवण नाश्ता श म्हणजे लग्न म्हणलं तर डी जे, नाश्ता, जेवण, हे ते, छान मंडप सजवणं, डान्स करणं, मज्जा करणं हेच असते. तर ते पण मस्त छान झालं. पुन्हा आलो वापस, पुन्हा आराम केलो. तेव्हा तर मग लगेच आलो वापस, पुन्हा उशिरा उठलो किंवा म्हणजे रात्रपर्यंत ते का डी जे वगैरे वाजत होता नाचल्यामुळे, तर ते झालं.
तर मग पुन्हा दुसऱ्या दिवशी मग तेच प्रॉब्लेम की बा जा पुन्हा हळद, आता हे तर झाली तर हळद, हळदीला पुन्हा. तर मग पुन्हा हळदीला गेलो छान. तर हाच याच महिन्याचे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार चालू होते. मस्त तिथं ना असं बाया ना ते मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार असतात, तर मस्त अशा नाही का शेवंतीचे हार आणि असे गुलाब असं नाही का बाया तिथे पूजेचं सामान असते. तर त्या कॉलनीतून आम्ही निघत होतो आणि ते म्हणजे असे तिथं रस्त्यावरच त्या बाया नाही का अशा बसून होत्या. म्हणजे ते मार्केटच होतं, थोडंफार मार्केटच होतं. तर तिथे नाही का असं मस्त छान अशा बाया नाही का त्या वेण्या गिण्या, शेवंतीची वेणी इतकं म्हणजे शेवंतीचे जे फुलं असतात ना त्याचा वास इतकं म्हणजे सुगंध इतका होतच, मला तर खूपच आवडतो. मी तो गजरा लावतेच. मला हे साधे फुलं ठीक आहे, साधे फुलं पण आवडतात, पण शेवंतीचा जो गजरा असतो ना तो इतका मस्त आवडतो ना. तर ते काय केलं मग मी, आम्ही छान साड्या साड्या वगैरे लावलं होतं. तर मग तिथूनच मग गाडी निघाली. तर म्हटलं थांबा दादा थोडंसं मला <laughs> घेऊ द्या हार. तर नाही का मग लावला मी छान असं. मग पिना वगैरे असतातच आपल्याकडे, तर मग असा छान जुड्याला लावला, जुडा लाव का टाकून होता तर तो छान लावला छान. मग आम्ही ते पुन्हा गेलो मग तिथंच पॅलेसमध्ये आणि पुन्हा मग हळद वगैरे खेळली छान. पुन्हा सगळं तेच कार्यक्रम, डी जे विजे हे ते आपलं जेवणाचं पुन्हा तेच होतं. छान जे सांगितलं खूप सारे ॲटम, आता ते सांगायला गेलं ना तर माझ्याच तोंडाला पाणी सुटते पुन्हा. <laughs> तर खूप सारे नाश्त्यापासून तर मग जेवणापर्यंत एकशे एक ॲटम छान छान तूप लावलेल्या पोळ्या पण असं वगैरे छान छान होतं. म्हणजे ठीक आहे जसं आपल्याला पाहिजे, छान होतं ते झालं. मग पुन्हा दुसरा लग्नाचा दिवस, ते मग पुन्हा ल पुन्हा आलो आम्ही, सगळं हळद वगैरे झालं, डी जे वगैरे झा डान्स वगैरे केला छान पुन्हा. आणि पुन्हा आलो, पुन्हा झोपलो तेच पुन्हा. आणि पुन्हा मग ज्या दिवशी लग्न होतं ना त्या दिवशी सकाळलाच उठलो, कारण की ते आधीच सांगून ठेवले होते की मुहूर्तावर लग्न होणार आहे. म्हणजे दहा साडेदहाचा मुहूर्त होता बघा. आम्ही त्या टायमाला हमेशा उठायचो तिथे <laughs> दोन दिवस उठलो. <laughs> तर त्यांनी आधीच सांगितलं होतं बघा, म्हणे सकाळचा मुहूर्त आहे म्हणे, तर तुम्हाला सकाळी उठून सगळं म्हणजे करावून तिथं आपल्याला रेडी राहावं लागत म्हणे. नवी म्हणजे ते नवरीन किती वाजता गेली असेल तयारी करायला, इतकी सुंदर म्हणजे ते नवरीन छान अशी सिम्पलच लूक, पण छान वाटत होती ते, असं होतं. तर मग आम्ही सकाळी उठलो, ते मग सकाळीच सकाळीच मस्त चाय नाश्ता वगैरे सकाळीच आमचं ब्रशच व्हाय व्हायचं होतं. सकाळी आम्ही उठलो किती पाच वाजता उठलो होतो आम्ही सकाळीच. मग तेच त्याच टायमाला बघा ना किती म्हणजे अरेंजमेंट हे ते सगळं, म्हणजे पाच वाजता म्हटलं तर कोण तेवढं <laughs> बनवणार आहे, पण आता सगळं त्यांनी अरेंजमेंट पहिल्यापासून विचार करूनच केली असेल. तर मग ते केलं पाच वाजताच. मग ते स छान सांबार सांबार वडे, ज्याला आलू बोंडे खायचे आहे ते, सकाळचा नाश्ता करून टाकलो आम्ही, पटापटा आंघोळी केलो आणि पार्लरवाल्या पण लावल्या होत्या त्यांनी. तर सगळ्यांना म्हणजे साडी पूर्ण हे ते त्यांनी हे करून घे कॅरी करून देत होत्या पूर्ण. छान त्यांनी गजरे पण आले. मी म्हटलं ते स चालू होते, मा गुरुवारच चालू होते. तर त्यांनी मस्त छान फुलं वगैरे आणले होते आणि फुलं मग मग सगळ्यांना ते हार, तुम्हाला जे लावायचं हार लावायचा हार लावा, फुलं लावायचे फुलं लावा किंवा शेवंतीचं काय करा, म्हणजे फुलं लावायचे असेल तर फुलं लावा किंवा गजरे पण होते. इतकं म्हणजे मस्त वाटत होतं ना ते. तर मस्त छान जसा लुकमध्ये ना छान आम्हाला करून दिला होता. छान आमच्या साड्या, आम्ही तर साड्या घेऊनच गेलो होतो, पण छान पद्धतीनं त्यांनी साड्या पण लावून दिल्या होत्या त्या पार्लरवाले जे असतात त्या बाया. ठीक आहे. तर मग झालं लग्नाला. मग पण लग्नाला पण नाही का आम्हाला नऊ वाजताच तिथं पोहोचवले, कारण की जाणं येण्यालाच ते घरचे लोक लोकं पण पाहिजे ना. तर आधीच म्हणजे आम्हाला तयारच सकाळ सकाळीच करून दिल्या आणि तिथं जाऊन आम्हाला म्हणजे नेलं पॅलेसमध्ये आणि बसलो, बसून म्हणजे राहिलो तिथे. तर तिथं पण पुन्हा नाश्ता होता. म्हणजे जि जिथं ते मुलंवाले थांबले होते, मुलांकडून आले होते, ते तिथंच पॅलेसमध्येच थांबले होते. तर तिथं पण नाश्ता होता. तर आम्हाला वाटलं बघा, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आम्हाला वाटलं की आपल्यासारखंच <laughs> लग्न लागेल उशिरा. तर आम्ही काय केलं, घरी तर खाल्लोच ते काय म्हटले आलू बोंडे वगैरे, पण तिथं गेल्यावरही मग ते लोकं म्हणजे हे करत होते ना, खाऊन घ्या, नाश्ता करून घ्या, असं तसं. तर तिथं गेलं तिथं गेल्यावर पण खाल्लो आम्ही. असं होतं. तिथं गेल्यावर पण खाल्लो मग. तेच म्हणजे जे काही आईस्क्रीम आईस्क्रीम होती त्या टायमाला, मंचुरियन नूडल्स होते, तर ते खाल्ले मग. ठीक आहे, ते झालं ते झालं पुन्हा मग. आणि खरंच लग्न लवकर लावले पण. जे साडेदहाचा मुहूर्त होता ना, त्याच टायमाला ते लग्न लावले लवकर. आणि पूर्ण म्हणजे हे त्यांचं नाही का ते विधी जे काय आहे ते ते पूर्ण करून टाकले. अंतरपाट ते घेऊन पूर्ण नाही का, तर ते करून टाकले त्यांनी. सात फेरे म्हणतात ते करून टाकले त्यांनी. तर म्हणजे छान असं नाही का, म्हणजे ज्या टायमाला म्हणजे होतं मुहूर्त त्याच टायमाला ते लग्न लावले. छान पद्धतीनं लग्न झालं. लग्नाचा ते सोहळा पूर्ण झाला आणि मग सगळ्यांना बोलावून फोटोशूट हे ते असे करायला लागले. म्हणजे इतकं म्हणजे खरंच म्हणजे खूपच म्हणजे जपणारे, मायाळू, असं सगळ्यांना घेऊन चालणारे आणि सगळ्यां सगळ्यांसोबतच बोलत होते. असं म्हणजे छोट्या मुलांपासून तर मोठ्यापर्यंत सगळ्या सगळ्या सगळे, तुम्ही जेवले का, तुम्ही हे केले का, ते म्हणजे त्यांना आम्ही प इतक्या दुरून गेलो होतो आणि इतकं म्हणजे छान त्यांनी आम्हाला इतकं म्हणजे स सांभाळून म्हणा की म्हणजे हे केल्यासारखं, आमची आवभगत म्हणा की काय, इतकं म्हणजे छान असतात ते लोकं ना मुंबईचे खरंच.
ते झालं. मग नाही का आम्ही नाही का अ, सगळं झालं. पुन्हा मग संध्याकाळी रिसेप्शन होतं ते लग्नाचं पूर्ण पान जेवण वगैरे होऊन पुन्हा मग अ, ते आम्ही पुन्हा घरी आलो, पुन्हा रिसेप्शनला गेलो, पुन्हा तेच काम. <chuckles> पुन्हा मग तयारी करून रिसेप्शनला गेलो. छान मग तेव्हा आम्हीच तयारी केली छान. मग म्हटलं राहू आम्हीच तयारी केली. तर मग तेच पुन्हा मग वन पीस वगैरे सगळ्या म्हणजे जे बाया साडी साडी लावून आम्ही वगैरे वन पीस लावलं होतं, माझी बहीण वगैरे. तर ते मग केलं. पुन्हा छान मग जेवण केलं आणि दुसऱ्या दिवशी मग आमचं रि रिजर्वेशन होतं. रिजर्वेशन होतं तर अ, म्हणजे अ, ठीक आहे, त्या दिवशी आराम केलो, पण चार वाजता आमचं चा हो तीन चार वाजता रिजर्वेशन होतं. तर मग आम आम्हाला त्यांनी नेऊन दिले गाडीनी, स्वतःच्या त्या गाड्या होत्या तर. तर नेऊन दिले अ, प्लॅटफॉर्मवर आणि स्व ते त्यां ते प्लॅटफॉर्म ना असं पायऱ्या वगैरे जसं हमेशाच असतात, सगळीकडेच असतात. तर आमच्या बॅगा होत्या बघा. खूप सारे कपडे नेताना तर नेलो, पण आणताना ना देव आठवत होते. मोठ्या-मोठ्या बॅगा होत्या. तर कुठेही म्हणजे सामान जर आपल्याला न्यायचं असेल तर इतकं म्हणजे तेच म्हणतो ना आपण, नेताना तर कसंही नेतो, पण आणताना इतका प्रॉब्लेम होते ना, तर आम्हाला ते ओढवता पण येत नव्हती आणि म्हणजे नाही का तिथपर्यंत जातपर्यंत कसं तरी. तर ते लोकं सोबत आले, ते दादा, अं, जे मोठ्या मोठ्या मोठी आई, मोठ्या बाबाचा जो मुलगा आहे, अ, ते ते पुन्हा दुसरे जे आहेत नातेवाईक, आ आईचे वगैरे जे नातेवाईक होते ते अ, त्यांच्यासोबत होते, त्यांच्या घरी जे नातेवाईक होते त्यांचे, ते आमच्यासोबत आले आम्हाला सोडायला. इसी अ, तर आणि पूर्ण बॅगा असे हातामध्ये उचलून, बापरे! म्हटलं खूपच अ, नेऊन दिले गाडीपर्यंत, म्हणजे जे ट्रेन प्लॅटफॉर्म म्हणतो आपण तिथं आणि पूर्ण नेऊन त्याला आम्हाला सगळं बाय म्हणून त्यांनी मग थांबले थोडा वेळ आमची ट्रेन येतपर्यंत आणि मग गेले. म्हणजे इतके म्हणजे छान, एवढ्या बॅगा उचलणं म्हणजे तेवढ्या बघा <chuckles> आम्ही म्हटलं ना आधीच खूप सारे कपडे आम्ही भरले होते. पुन्हा तिथं पुन्हा मग तिथं गेल्यावर पुन्हा कपडे मिळाले. तर अ, ते पण अ, घेतले होते. अरे, पुन्हा थोडीशी मुंबईला म्हटलं तर शॉपिंग तर असतेच. तर पुन्हा मग शॉपिंगला शॉपिंग केलो आम्ही. ते पण कपडे, बॅग पण घेतलो एक्स्ट्रा. अरे, कुठं भरायचं मग? आपल्या तर बॅगा भरून होत्या. तर कुठं भरायचं? तर बॅग पण घेतलो होतो एक्स्ट्रा तिथला. तर मग ते पण भरलं ते नाही का कपडे भ भरण्यासाठी ते पण. तर कसं न्यायचं, कसं न्यायचं आम्हीच विचार करत होतो. म्हणजे आमच्याकडून आमच्याकडून म्हटलं तर अ, मी, माझी बहीण आणि माझी मम्मी. ते मामा वगैरे दुसऱ्या गावाला राहतात. तर ते तिकडून बसले, आम्ही इकडून बसलो. तर काय झालं, कसं तरी बसताना माझा भाऊ वगैरे होता, तर ते गाडीवर म्हणजे ट्रेनवर चढवून दिला सामान. हां. तिकडून येताना काय म्हणजे कसं करायचं बा असं वगैरे, पण ते करून दिले तसे बरोबर आणि बरोबर सामान वगैरे चढवून दिले. जितकं म्हणजे छान, इतकं म्हणजे आलं तर इतकं छान वाटलं ना ते पाहून. ते झालं. आणि मग ते कसं आपण जेव्हा ट्रेनमध्ये चढतो तेव्हा लोकं किती असतात. आपल्या डब्यापर्यंत जातपर्यंत इतके लोकं मधामधात बसून असतात की हद नाही आहे. तर ते पूर्ण असे लोकं जे रो जे बसा सीटावर तर बसूनच होते, पण मधामध्ये जे लोकं होते ते पण बसून होते, असे कोणते जे असतात ते. तर तिथूनसुद्धा आम्हाला जाता येत नव्हतं, उभे होते लोकं. तर कसं करायचं कसं करायचं? मग ते लोकं स्वतः लोकं आमच्या बॅगा अशा समोर ढकलू ढकलू म्हणजे म्हण म्हणू शकतो की जा बा तुम्ही, असे रस्ता देऊन बाई जाऊ शकता. आम्ही म्हट आम्ही म्हटलं दादा लात वगैरे लागेल किंवा काही नाही का, काही बॅग वगैरे पडून जाईल, आपण उचलून नेताव तर अंगावर वगैरे नाही का. तर नाही, काही होत नाही, काही होत नाही दीदी म्हणे, तुम्ही जा समोर, आम्ही देताव रस्ता म्हणे. असे करून आम्ही ते म्हणजे रस्ता पार केलो. इतके म्हणजे छान प्रेमळ, बॅग लोकायची म्हणजे बॅग उचलू लागणं म्हणलं तर खूप मोठी गोष्ट झाली ना. असं आहे सामान आणि आम्हाला पण जा जा म्हणत होत्या, समोर रस्ता देत होते. असे म्हणजे इतके छान, इतके प्रे प्रेमळ लोकं की खरंच इतकं म्हणजे इतकं बढिया, म्हणजे असं तो म्हणून म्हणताना ऐकव आठवण, ती आठवणच नाही की इतकी मस्त होती ती आठवली म्हणजे छान आठवण आहे ती. इतकं म्हणजे सगळं करून, सगळ्या पाहुण्याला सांभाळून, सगळं म्हणजे हे करून. आणि लोकं पण पहा ना, असं नाही काय तेच लोकं आहे, जे लोकं आहेत मुंबईला ते पण इतकी मस्त आहेत लोकं की बोलण्या बोलायला सगळं सगळं याला त्याला इतकं मानादानाचे आहेत की इतकं छान वाटलं ना, खूपच मस्त मज्जा आली, खूप मज्जा आली, खूप मज्जा करून आलो, खूप छान. आणि आल्यावर मग जे त्याच त्याच गोष्टी की अरे आम्ही गेलो, अरे असं केलं तसं केलं, बडी मम्मीनं इतकं छान म्हणजे स्वागत केलं, इतकं छान म्हणजे आम्हाला हे नाही होऊ दिलं की आम्ही दुसऱ्या गावावरून आलो, तुम्ही आपलेच लोकं आहे, असं तसं सगळ्यांसोबत बोलणं हे ते. अरे बापरे, खूपच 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 मस्त, इतकं मस्त ना, खूपच छान.